नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. शिवशंभो प्रतिष्ठान धुळे शहर यांच्या वतीने भारतीय पुरातत्व विभाग शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ठेवण्यात येणार आहे. दत्त मंदिर या ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त शिवशंभो प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम गणेश मंडळाच्या मार्फत करण्यात येणार आहे. यावेळी सर्व मान्यवरांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
या गणेशोत्सवासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये शिवशंभू प्रतिष्ठान हे कार्यरत आहे. पत्रकार परिषद ही आम्ही यासाठी घेतली की घराघरापर्यंत शिवशंभू प्रतिष्ठान ते विचार हे पोचवण्यासाठी. या गणेशोत्सवानिमित्त आम्ही स्पार्क फाउंडेशनकडून शस्त्रकालीन, शिवकालीन हे शस्त्र हे दाखवत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये लहान बालक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, यांना इतिहासाची उजळणी कशी व्हावी, इतिहास हा काय आहे, या इतिहासातली शस्त्र काय आहे, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी यांच्या शिवकालीन शस्त्र आणि यांचा इतिहास या लहान लहान बालकापर्यंत, घराघरापर्यंत पोचवण्याचा आमचा हा उद्दिष्ट आहे. जेणेकरून शालेय शिक्षणामध्ये इतिहासाची उजळणी होतीच, पण त्यामध्ये ही उजळणी जी आहे शस्त्रांची, ही लहान बालकांपर्यंत, मोठ्या होईपर्यंत, दहावीपर्यंत कळत नाही. जो इतिहासकालीन PhDपर्यंत जातो, त्या PhD माणसाला ही फक्त उजळणी होते शस्त्रांची. तलवारीला किती धार आहेत, तलवारीला मूठ कशी आहे, तलवारीला 10 अश्व, 27 अश्व त्या मुठीला कसे आहेत, नाणे कशी आहे, शिवराई कशी आहे, अडी शिवराई कशी आहे, शिवकालीन या सगळ्या गोष्टींची उजळणी इतिहासाची या ठिकाणी आपण करत आहोत. यासाठी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला आणि पुरुषांसाठी आपण सकाळी 10 वाजेपासून हा उपक्रम राबवत आहोत. शहरातल्या लोकांनी सायंकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आवर्जून येणे हीच आमची
शिवशंभो प्रतिष्ठान गणेश मंडळ दत्त मंदिर चौक यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, सजानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.